ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे शासन स्तरावर प्रलंबित प्रश्नांकरता विधान भवन पुणे इथं भर पावसात मोर्चा. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं आज दिनांक 18/8/2025 रोजी पुणे विभागीय आयुक्त कार्यालय इथं सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्याच्या वतीनं ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या शासन स्तरावर प्रलंबित असलेल्या मागण्या, यावलकर समितीच्या शिफारशीनुसार वेतन श्रेणी मिळण्याबाबत, यापूर्वीचे ग्रामविकास मंत्री यांनी मान्य केल्याप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचारी वेतनकरता वसुलीची जाचक अट रद्द करणे, आकृतीबंध अट रद्द करण्याबाबत, ERP प्रणालीनुसार वेतन मिळण्याबाबत, म्हैसेकर समितीच्या शिफारशीनुसार पेन्शन मिळण्याबाबत, भ नि नि खाते EPF कार्यालयाकडे वर्ग करण्याबाबत, 10% पदभरती प्रक्रिया राबवण्याबाबत या मागण्यांकरता सतत पडणाऱ्या पावसात मोठ्या संख्येनं ताकदीनं घोषणा देत मोर्चा काढण्यात आला. यावेळी विभागीय आयुक्त पुणे व महासंघाचे शिष्टमंडळ यांच्या समवेत सविस्तर सकारात्मक चर्चा करण्यात आली. आपल्या हक्कांच्या मागण्यांसंदर्भात शासनाकडे पत्रव्यवहार करण्यात येईल असं आश्वासन देण्यात आले. जर सदरच्या हक्काच्या मागण्यासंदर्भात 5 सप्टेंबर पूर्वी निर्णय झाला नाही तर ग्रामविकास मंत्री गोरे यांच्या सातारा जिल्ह्यातील अधिकारी कार्यालयावर महासंघाच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. यावेळी राज्य अध्यक्षा कॉम्रेड तानाजी ठोंबरे, राज्य संघटन सचिव ॲडव्होकेट राहुल जाधव, जिल्हा सचिव AB Kulkarni, जिल्हा उपाध्यक्ष पिंटू पुजारी, संतोष जामदार, बापू तडवळे, तालुका उपाध्यक्ष गणेश मोरे, तालुका सचिव मल्लीनाथ करवीर.
प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या ग्रामविकास मंत्र्याचा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या ग्रामविकास मंत्र्याचा आम्ही मागतो हक्काचे, मागतो ते कामाचे. कोण म्हणतंय देणार नाही? यावलकर समितीच्या शिफारसी मान्य झालीच पाहिजे. आकृतीबंधची जाचक अट रद्द झालीच पाहिजे. आकृतीबंधची जाचक अट रद्द झालीच पाहिजे. वसुलीची अट रद्द झालीच पाहिजे. 10% भरती झालीच पाहिजे. 10% भरती झालीच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा. आम्ही मागतो हक्काचं. कोण म्हणतंय देणार नाही?